बारामती विमान अपघातात Ajit Dada pawar यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एक अशी घटना जिने संपूर्ण maharashtraला हादरवून सोडलं. पण या अपघाताचं खरं कारण काय होतं याविषयी तुम्ही टीव्हीवर जे जे आतापर्यंत ऐकलं, जे पाहिलं ते खोटं ठरलं. कारण या अपघाताचं खरं कारण आज समोर आलं. या विमानामध्ये शेवटच्या 10 सेकंदात नेमकं काय झालं होतं याची कॉल रेकॉर्डिंग समोर आली. विमान कोसळण्याच्या आधीच्या शेवटच्या 10 सेकंदाची अशी कॉल रेकॉर्डिंग बाहेर आली ज्याने या अपघाताचं खरं कारण समोर आणलं. बारामतीमध्ये 28 जानेवारी रोजी सकाळी 8:45 एक भीषण अपघात घडला. विमानाचा अपघात झाल्याची बातमी आली, त्यात अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही बातमी आल्यावर संपूर्ण maharashtra शोक व्यक्त करत होता. युट्यूबवर बातम्या सुरू होत्या, टीव्हीवर दाखवलं जात होतं, वेगवेगळ्या अपघाताची कारणं सांगितली जात होती, पण ते सगळे कारणं खोटे ठरले. कारण की जी रेकॉर्डिंग आज बाहेर आली, जी विमानाच्या आतमधली रेकॉर्डिंग होती, 10 सेकंदाची रेकॉर्डिंग, ज्यामुळे जे जे तुम्ही आतापर्यंत सोशल मीडियावर ऐकलं, टीव्हीवर बघितलं, ते सगळं खोटं ठरलं. या रेकॉर्डिंगने सगळं गुपितच बाहेर काढलं. एक अशी रेकॉर्डिंग ज्यामध्ये वैमानिकाचा शेवटचा संदेश आहे. नेमकं वैमानिक शेवटी कोणाला बोलला, शेवटी विमानामध्ये काय बोलणं होत होतं, त्या विमानात अशी काय गुपित चर्चा सुरू होती, कोणता संदेश दिला गेला की ज्यामुळे हे प्रकरण घडलं, सगळंच बाहेर आलं. 28 तारखेला ही घटना घडली. 29 तारखेला दादांचा अंत्यविधी पार पडत असतानाच ही धक्कादायक बातमी समोर आली आहे. विमानाच्या आतमध्ये जे घडलं होतं त्याची माहिती कोणालाच नव्हती. एक अशी गुप्त कॉल रेकॉर्डिंग जी आजपर्यंत कोणाच्या समोर आली नव्हती. टीव्हीवर वेगळेच कारण सांगितले जात होते. कोणी म्हणत होतं धुकं असल्यामुळे लँडिंग करता आली नाही, तर कोणी म्हणत होतं विमानात बिघाड झाला होता, तर कोणी म्हणत होतं विमान चालवणारा वैमानिक तोच त्या ठिकाणी त्याची चूक होती. पण सगळं खोटं ठरलं, कारण DGCA या भारतीय संस्थेने विमानाचा ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला आणि तो घेतल्यानंतर त्यामध्ये जे दिसलं, त्यामध्ये जे रेकॉर्डिंग समोर आली त्याने सगळं चित्रच पलटलं. वैमानिक हे सगळं करत असताना त्या रेकॉर्डिंगमध्ये काय बोलला हे सगळं आता समोर आले आहेत. 3 असे वाक्य जे विमानाची लँडिंग करताना बोलले गेले आणि त्या वाक्याने या प्रकरणाचं खरं कारण जगासमोर आणलं. कारण जे कारण कालपर्यंत टीव्हीवर दाखवलं, जे सोशल मीडियावर चर्चेला गेलं, ते कारण भलतंच निघालं. या 10 सेकंदाच्या रेकॉर्डिंगमध्ये जे आतापर्यंत कुणालाच माहिती नव्हतं अशी माहिती आता उघड झाली, ज्यामुळे टीव्हीवरच्या बातम्या, सोशल मीडियावरच्या चर्चा, युट्यूबवरचे व्हिडिओ, सगळ्या माहिती आता खोट्या ठरल्या. कारण की रेकॉर्डिंगमध्ये असे शब्द ऐकू आले, असा संदेश ऐकायला मिळाला की ज्याने या प्रकरणाचं चित्र पूर्णतः बदलून टाकलं. या विमान चालकाने लँडिंग करण्याआधी एअर ट्रॅफिक कंट्रोलला काय संदेश दिला, तो त्यांना शेवटी काय बोलला, त्याला काय दिसलं, काय अशी विचित्र गोष्ट घडली, विमानाच्या आतमध्ये काय सुरू होतं, का तिसरंच काहीतरी याच्यामधलं धक्कादायक सत्य होतं, सगळं सगळं आता बाहेर येणार. कारण की 10 सेकंदाच्या रेकॉर्डिंगमुळे जे बाहेर आलं त्याचे सगळेच अंदाज फेल गेले, सगळं चित्र पलटलं, सगळ्या बातम्या खोट्या ठरल्या. मग काय आहे त्या 10 सेकंदाच्या रेकॉर्डिंगमध्ये, काय विमानाच्या कॉकपिटमध्ये शिजत होतं, चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर रिपोर्ट.
विमान हे 28 जानेवारी रोजी कोसळलं बारामतीमध्ये. अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला हे आपल्याला माहीतच आहे. वेळ होता 8 वाजून 45 मिनिटांचा. पण खरी ही कहाणी सुरू झाली होती मुंबईपासून, ज्यावेळेस हे विमान 8 वाजता मुंबईहून निघालं होतं. आता दरवेळेसप्रमाणे अजितदादा हे विमानात बसून जात असतात. ठिकठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा असतात. बारामतीमध्ये चार सभा घ्यायच्या होत्या, म्हणून सकाळी लवकरच ते त्या ठिकाणी निघाले होते. पण खरं तर हे विमान जेव्हा बारामतीच्या एरियाच्या आतमध्ये आलं, तेव्हाच खरा हा गेम सुरू झाला होता. हा पहिला संपर्क झाला 8 वाजून 18 मिनिटांनी. 8 वाजून 18 मिनिटांनी पहिला संपर्क झाला होता. विमानाचं लाईव्ह ट्रॅकिंग करणाऱ्या फ्लाईट रडारने अजितदादाच्या विमान अपघाताविषयी जी माहिती दिली, त्याने पहिला जे आहे ते सगळं सत्याचं बाहेर आणलं होतं. विमानाच्या लँडिंगला क्लिअरन्स मिळाला. लँडिंगचा पहिला प्रयत्न झाला, पण तो यशस्वी ठरला नाही. त्याच्यामध्ये कारण सांगण्यात आलं, धावपट्टी स्पष्ट दिसत नाही. हा पहिला शब्द होता जो वैमानिकाकडून त्या रेकॉर्डिंगमध्ये आला होता की धावपट्टी स्पष्ट दिसत नाही. हा संपर्क झाला होता सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी. पण यानंतरचे पुढचे 25 मिनिटं अत्यंत महत्वाचे ठरणार होते, कारण वैमानिक आता दुसऱ्यांदा लँडिंगचा प्रयत्न करणार होता. विमानात स्फोट होण्यापूर्वी नेमकं त्या विमानाच्या आतमध्ये काय सुरू होतं, वैमानिकांनी एकमेकांना असा काय गुपित संदेश दिला, त्या शेवटच्या क्षणी काय बोलले, काय त्या विमानाच्या आतमध्ये रेकॉर्डिंग झाली, सगळी आता अधिकृत माहिती समोर आली. आपल्या सगळ्यांना माहित आहे, 28 जानेवारी 2026 या दिवशी VT-SSK नावाच्या विमानातून अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबत इतर पाच जण प्रवास करत होते. सकाळी 8 वाजून 18 मिनिटांनी सगळ्यात पहिल्यांदा बारामती ATC सोबत या विमानाचा संपर्क झाला. ATCची जबाबदारी असते की विमानाला व्यवस्थित लँड करणं, वातावरणाची माहिती देणं, रनवेवर काय परिस्थिती आहे याची माहिती कळवणं. अशा प्रकारचं एक संस्था, एक प्रकारे एक ऑफिस तिथे उपलब्ध असतं, खूप उंचीवर असं असतं. आणि त्यांनी त्या ठिकाणी असा सल्ला दिला गेला की 8 वाजून 18 मिनिटांनी त्यांना संपर्क करण्यात आला विमानामधून. तेव्हा विमान बारामतीपासून 30 नॉटिकल माइल्स अंतरावर होतं. म्हणजेच आपल्या किलोमीटरच्या दृष्टीने 55.56 किलोमीटर, म्हणजे साधारणपणे 56 किलोमीटर अंतरावर विमान हे त्या ठिकाणी उडत होतं 8 वाजून 18 मिनिटांनी. आता खरं तर अपघात 8 वाजून 45 मिनिटांनी घडला आणि 56 किलोमीटर अंतरावर हे विमान होतं. आता तुम्ही म्हणाल, 56 किलोमीटर हे अंतर खूप लांब आहे, पण ते ज्या विमानात बसले होते त्या विमानाचा वेग ताशी 850 किलोमीटर होता. म्हणजेच ते विमान अगदी काही सेकंदात तिथे पोहोचणार होतं. पण तब्बल ते पहिला संपर्क झाल्यानंतर ते तब्बल 25 मिनिटांनी त्याचा अपघात झाला. मग मधल्या काळात काय झालं, त्याची रेकॉर्डिंग आता बाहेर आली. पहिला शब्द, पहिलं वाक्य जे वापरण्यात आलं आहे ते असं होतं की रनवे दिसत नाही. पहा, 8 वाजून 18 मिनिटांनी जो संपर्क झाला, बारामतीपासून 30 नॉटिकल माईल अंतरावर, म्हणजे 56 किलोमीटर अंतरावर ते होतं. त्यानंतर पुण्याला पुणे अप्रोच मधून रिलीज करण्यात आलं आणि या अहवालानुसार वैमानिकांना सांगण्यात आलं की सध्या वारा नाहीये, दृश्यमानता साधारणपणे 3000 मीटर आहे. त्यानुसार व्हिज्युअल वेदर कंडिशननुसार लँडिंगचा सल्ला देण्यात आला. म्हणजे काय होतं, वातावरणामध्ये जास्त दिसत नव्हतं, 3 किलोमीटरच्या पलीकडे दिसत नव्हतं. आणि त्यानंतर विमानाने रनवे 11वर शेवटचा अप्रोच घेतल्याची माहिती दिली आणि त्याच वेळेस वैमानिकाचा पहिला संदेश आला, रनवे दिसत नाही. ज्यावेळेस हे विमान जवळ आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं रनवे दिसत नाही. आता हे पहिलं वाक्य होतं. दुसरे दोन वाक्य रेकॉर्डिंग मधले अतिशय भयानक होते. पहिल्या प्रयत्नात त्यांना रनवे दिसला नाही, त्यांनी गो अराउंड केलं. गो अराउंड म्हणजे रनवे न दिसल्यास लँड न करता पुन्हा हवेत गिरकी घेणं. आता खाली उपलब्ध असणारे शेतकरी किंवा आसपासच्या गावकऱ्यांनी देखील बघितलं होतं की एक विमान गिरट्या घालते, तर ते गिरट्या घालत नव्हतं, तर ते गो अराउंड करत होतं आणि त्याला तिथे त्या ठिकाणी उतरायचं होतं. वैमानिकांना पुन्हा कळवण्यात आलं, वारा शांत आहे, तुम्ही उतरू शकता. काही सेकंदानंतर रनवे दिसू लागला आणि रनवे दिसू लागला आहे हेच दुसरं वाक्य त्या रेकॉर्डिंगमध्ये होतं. पण तिसरं वाक्य काय होतं की ज्यामुळे अपघात झाला हे अजून होणं बाकी होतं. 8 वाजून 18 मिनिटांनी पहिलं वाक्य, दुसरं वाक्य 8 वाजून 44 मिनिटांनी आणि 8 वाजून 45 मिनिटांनी तो असा तो भयानक अपघात घडला. पण आता मध्ये काय घडलं पहा. अजितदादासोबत 5 जण होते. कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक, अजितदादांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी. या भीषण अपघातात सगळ्यांचं निधन झालं. त्यांच्या कुटुंबाचं कधीही न भरून जाणारं नुकसान निघलं. पण खरं याच्या रेकॉर्डिंगमध्ये जे समोर आलं आहे की 8 वाजून 18 मिनिटांनी लँडिंग क्लिअरन्स मिळाला, म्हणजे तुम्ही लँड करू शकता हे समजलं. वैमानिकांनी मेसेज दिला की आम्ही लँडिंगचा प्रयत्न केला, धावपट्टी दिसत नाही, दुसरा प्रयत्न करतोय. 8 वाजून 43 मिनिटांनी पुन्हा दुसऱ्या याच्यासाठी क्लिअरन्स मिळाला, पण यानंतर वैमानिकाकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर तिसरा शब्द होता ओ शीट. आता ओ शीट हे इंग्लिशमध्ये काहीतरी भयानक गोष्ट दिसल्यानंतर किंवा असं अपरिचित काहीतरी दिसल्यानंतर किंवा अविश्वसनीय घटना समोर दिसल्यानंतर बोललं जातं किंवा समोर मृत्यू दिसल्यावर बोललं जाऊ शकतं असंही सांगण्यात आलेलं आहे. आता हेच तीन वाक्य त्या रेकॉर्डिंगमध्ये आलेले आहेत. आता ज्याच्यामधला सविस्तर अहवाल DGCA आता देणार आहे आणि यानंतर काहीतरी गोष्टी याच्यामध्ये उलगडू शकतात. आता तुमचं नेमकं काय मत आहे, असा अपघात कसा काय झाला असू शकतो, नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब.